नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला शहरात अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती महाराष्ट्रात उत्साहात साजरी होत असून या पार्श्वभूमीवर येवला शहरातील अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी त्यांच्या अर्धाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यासह डॉक्टर संकेत शिंदे, भगवान चित्ते, कालूभाई व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर दिनांक 1 जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक AR Tamboli व सर्व संचालक मंडळ, येवला. येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला.